Balumama मी शरण आलो तुझ्या पाया, balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
श्री balumama प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा balumama पूर्ण करोत. तुमचा प्रत्येक क्षण हा आनंदाचा असो, दुःखाला कुठेही जागा नसो, हीच balumama चरणी प्रार्थना. अरे बाळा, ज्यावेळी तू अशा काही गोष्टी कोणालाच सांगू शकत नसशील, ती गोष्ट मला सांगून तर बघ, तुला तुझं मन स्वतःलाच हलकं वाटेल. mama म्हणतात, अरे माणसा, तू हिमनगासारखा आहेस, चेहऱ्यावर फक्त पाचच टक्के दिसतोस आणि पंच्याण्णव टक्के तुला स्वतःला माहीत असतं की तू कसा आहेस. अरे माझ्या बाळा, आयुष्यात धडपड करून, खस्ता खाऊन, संघर्ष करून खूप काही मिळवलंस तू, पण ज्यासाठी हे सगळं करतोस त्याचं कारणच सापडत नाही. शेवटी मनामध्ये एकच प्रश्न राहतो की हे सगळं मी कशासाठी करतो? जेव्हा माझ्याकडे काही नव्हतं तेव्हाच मी खूप खुश होतो. बाळा, आयुष्यात कधी कधी काही न करता लोक तुला वाईट बनवून जातात, पण बाळा, गोष्ट एवढीच असते की तू त्या लोकांना हवं तसं वागत नाहीस. अरे बाळा, जीवनात स्वतःला कमीपणा घ्यायचं तर वेळेअभावी शानपण घ्यावं लागतं रे, तरच आपली उंची वाढते आणि माणसं जोडली जातात. यातच खरा मोठेपणा आहे. अरे बाळा, तू कुणाला फसवू नकोस, मी तुझ्या कायम पाठीशी आहे, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. बाळूमामांच्या या मताशी तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि बाळूमामांच्या नावानं चांग भलं टाईप करा. ज्याला माणुसकी समजते तो व्यक्ती दिलेला वेळ आणि शब्द पाळतो आणि ज्याला स्वार्थ समजतो तो वेळ साधण्याचा प्रयत्न करतो. विश्वास ठेव बाळा माझ्यावर, जो माझा हात पकडतो त्याला कधी कुणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. नको होऊ उदास बाळा, मी आहेच तुझ्या आसपास. डोळे बंद करून आठवण कर, बघ मी आहे तुझा विश्वास. तुझी इच्छा पूर्ण होणारच, हा विश्वास ठेव बाळा. तुझी इच्छा माझ्यावर निसंकोचपणे सोपवून तू तुझे कार्य करत राहा, नक्कीच तुला त्याचं फळ मिळणार.
अरे बाळ, खेळ असो वा आयुष्य, तू तुझं सामर्थ्य तेव्हाच दाखव जेव्हा समोरचा व्यक्ती तुला कमजोर समजत असेल. अरे बाळा, कोण म्हणतं mama दिसत नाहीत? मी तर तेव्हाच दिसतो जेव्हा कोणी दिसत नाही. जीवनात कोणी कितीही चिडवण्याचा प्रयत्न केला तरीही मनावर संयम ठेवा, कारण शांत राहणं हेच खरं शौर्याचं लक्षण आहे. अरे बाळा, जो संघर्ष करून लढतो तोच जिंकतो आणि जो बसून टाळ्या वाजवतो त्याला जिंकण्यासाठी टाळ्या तरी वाजवाव्याच लागतात. आयुष्यात असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणं असतात. एक तर तू विचार करण्याऐवजी कृती करतोस किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतोस. अरे बाळा, प्रत्येकाजवळ एकसारखं कौशल्य नसतं, पण ते कौशल्य निर्माण करण्यासाठी प्रत्येकाजवळ एकसारखी संधी असते, हे मात्र नेहमी लक्षात ठेव. अरे बाळा, जेव्हा तुझी भरारी आभाळाला भिडणारी असेल तेव्हा समजून जा की तुझे पंख कापायला कोणीतरी तयार असेल. mama म्हणतात, जीवनामध्ये मोठ्या कामाची सुरुवात करत असताना लहान प्रयत्नानेच करावी, कारण मोठं यश आपोआप लहान वाटल. अरे बाळ, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, कधीही स्वतःची तुलना इतर लोकांशी करू नकोस. जर तू असं करत असशील तर स्वतःचा अपमान करत आहेस. अरे बाळ, कोणताही श्रीमंत माणूस एकदा निघून गेलेली वेळ परत विकत घेऊ शकत नाही, पण कोणताही गरीब माणूस भविष्यात येणारी वेळ नक्कीच बदलतो. अरे बाळा, स्वप्न मोफत असतात, पण त्यांचा पाठलाग करताना किंमत मात्र मोजावी लागते. mama म्हणतात, माझ्या बाळा, जीवन हे जवळून पाहिलास तर दुःखी नाटकासारखं दिसेन, परंतु दुरून पाहताच हेच जीवन सुखी नाटकासारखं दिसेन. आयुष्यामध्ये काहीही साध्य करण्यासाठी बाळा, तुला फक्त दोनच गोष्टीची आवश्यकता आहे. पहिली खात्री आणि दुसरी कधीही न संपणारा उत्साह. अरे बाळा, जिंकणं म्हणजे फक्त पहिला येणं असं नसतं. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणं म्हणजे जिंकणं असतं. आळसाला तुझा आजचा दिवस बहाल केलास तर उद्याचा दिवस त्याने तुझा चोरला असेल असे समज.
अरे बाळा, तू प्रार्थना करण्यात घालवलेल्या शंभर तासापेक्षा दुसऱ्यांना मदत करण्यात घालवलेला एक तास सत्कर्मी लागेल असं म्हण. अरे माझ्या बाळा, नशिबाला दोष देऊन हाती काहीच लागत नाही, पण त्याच वेळी तू चांगले कर्म केलास तर मात्र तुझे नशीब नक्कीच बदलेल. अरे जे लोक तुझी परीक्षा घ्यायचा प्रयत्न करतात त्यांच्या प्रयत्नांचा निकाल लावण्याचं सामर्थ्य स्वतःजवळ ठेव. अरे माझ्या बाळा, लोकांचा जास्त विचार करू नकोस, कारण ज्यांच्याकडे काही नाही त्यांच्यावर लोक हसतात आणि ज्यांच्याकडे सर्व काही आहे त्यांच्यावर लोक जळतात. अरे बाळा, जीवनात परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलविणारे मित्र सांभाळ. आयुष्यात कधीही तुला अपयश अनुभवायला येणार नाही. जवळच्या माणसाचा स्वभाव कितीही पुरेपूर माहीत असला तरीही जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते तेव्हा तो आपल्याशी कसा वागेल हे सांगता येत नाही. अरे बाळ, मनुष्य कितीही गोरा असला तरीही त्याची सावली मात्र काळीच असते. मी श्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास आहे, पण मीच श्रेष्ठ आहे हा अहंकार आहे. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाळूमामांची अशीच कायम तुमच्यावर कृपा राहो हीच बाळूमामाचरणी पुन्हा एकदा प्रार्थना. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.